अलीकडे दिवसेंदिवस सोशल मीडिया वापरणाऱ्यांचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे सोशल मीडियावर कधी कोणते व्हिडिओ व्हायरल होतील हे सांगता येत नाही. त्यावर अनेक प्राण्यांचे गमतीशीर व्हिडिओ देखील खूप चर्चेत असतात, ज्यात कधी मांजर, कुत्रा, माकड अशा विविध प्राण्यांचे मजेशीर व्हिडिओ आपल्या नजरेस पडतात. नुकताच असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका माकडानं कुत्र्याच्या पिल्लासोबत असं काही केलं जे पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. सोशल मीडियावर अनेकदा माकड आणि कुत्र्यांचे गमतीशीर व्हिडिओ व्हायरल झाल्याचे आपण पाहतो. त्यामध्ये कधी माकड आणि कुत्रा एकमेकांशी खेळताना दिसतात, तर कधी एकमेकांशी भांडताना दिसतात. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीतरी झाल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या खूप चर्चेत आला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये माकड चक्क कुत्र्याचं पिल्लू स्वतःसोबत घेऊन जाताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका गल्लीमध्ये शिरलेलं माकड तिथल्या एका पाळीव कुत्र्याच्या पिल्लाला घेऊन जात असल्याचं दिसत आहे. त्या प्रसंगी एक लहान मुलगा ते पिल्लू परत करावं म्हणून माकडाच्या दिशेनं काठी मारत असल्याचं दिसत आहे. पण तरीही ते माकड नाही घाबरता पिल्लाला त्याच्यासोबत घेऊन जातं. या व्हिडिओवरून असा अंदाज लावला जात आहे की कुत्र्याच्या पिल्लाच्या मालकानं माकडाची काहीतरी खोड काढली असावी, ज्यामुळे तो रागानं त्या पिल्लाला घेऊन जात असेल. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील क्रिएट कल्चर फॉर you या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.